जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या संदर्भातील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा दिलासा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अखेर पहिल्यासारखा सर्वात मोठा एक जंगी सोहळा. मित्रांनो, महत्वाची बातमी पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रात मुंबईत नेमकं काय घडलंय? देवेंद्र फडणवीस यांच्यासह नरेंद्र मोदी, अमित शहांना सर्वात मोठी चपराक, ठाकरेंचाही दबदबा मित्रांनो कायम. बघूया मुंबईसह महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे पर्व झाले सुरू. अखेर शिंदे गट झाली वनवन सुरू. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. उद्धव साहेब ठाण्यातून पुन्हा दुसरा एकनाथ शिंदे हा नारायण राणे घडू शकतो असं दिवंगत नेते असणारे शिवसेना नेते अनंत तरे यांनी उद्धव ठाकरेंना त्यावेळी सांगितलं होतं. परंतु सध्या अनंत तरे मात्र जिवंत नाहीत, परंतु त्यांनी सांगितलेले शब्द खरे आहेत असं संजय राऊत यांनी म्हटले. त्यामुळे शिवसेनेत दुसरा नारायण राणे तयार होणार हे आता जवळजवळ निश्चित झालं होतं आणि पुन्हा एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली आणि अनंत तरेंचे ते शब्द अखेर खरे ठरले. नारायण राणेंसारखाच ठाण्यातून मोठा बंड तयार होईल असं अनंत तरे यांनी उद्धव ठाकरेंना काही वर्षापूर्वी सांगितलं होतं. तशा प्रकारचंच राजकारण ठाण्यामध्ये घडलं आणि पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला घरातूनच सर्वात मोठं षडयंत्र होत असल्याचं समजून आलं आणि उद्धव ठाकरेंना खुर्ची सोडावी लागली. मित्रांनो, जुने जाणते नेते खरोखर सांगत असतात की महाराष्ट्रात काय घडणार आहे, पुढे काय घडणार आहे, तेव्हा पक्ष नेतृत्वाने याची दखल घ्यावी लागते आणि तशा प्रकारची दखल न घेतल्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना हातातून गेली आणि सगळे नेते, चिन्ह, पक्ष देखील हातातून गेले. मात्र मित्रांनो, ही पक्ष फुटण्याची चाहूल तेव्हाच कळली होती. मात्र नारायण राणेंनी जेव्हा पक्ष सोडला तेव्हा ते कोणताही पक्ष चिन्ह आपल्यासोबत घेऊन गेले नाहीत. मात्र शिंदेंनी तसं केलं. यामुळे एकनाथ शिंदेच्या विरोधात उद्धव ठाकरे प्रचंड संतापल्याचं चित्र आपण गेल्या तीन वर्षामध्ये पाहिलंय. परंतु इतिहास काय सांगतोय, महाराष्ट्राच्या शिवसेनेचा इतिहास काय सांगतोय? शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी अखेर शेतामध्ये कुळव चालवणारी पोरं, काळी पिवळी टॅक्सी चालवणारी पोरं, पान टपरीवरती असा आपला वेळ घालवणारी पोरं, या सगळ्यांना नगरसेवक केलं, आमदार केलं, मंत्री केलं आणि नवे मुख्यमंत्री केलं, देशाच्या सर्वोच्च संसद भवनामध्ये लोकसभा अध्यक्ष केलं आणि या मुलांनी पुन्हा उद्धव ठाकरेंना त्रास दिला. यातूनच आता रिक्षा चालवणारे एकनाथ शिंदे देखील यांना मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं. परंतु ठाकरेंना मिळालं काय, तर त्यांच्या नशिबी शेवटी गद्दारीच मिळाली. मित्रांनो, ज्यावेळेस नारायण राणे यांनी शिवसेना सोडली होती त्यांच्या समवेत पंचवीस ते तीस आमदार उद्धव ठाकरेंची साथ सोडून त्यावेळी निघून गेले होते.
छगन भुजबळ देखील अशा प्रकारेच उद्धव ठाकरेंची साथ सोडून निघून गेले होते. गणेश नाईक देखील त्याच प्रकारे उद्धव ठाकरेंची साथ सोडून गेले गेले होते. परंतु एकानेही ठाकरेंचा पक्ष चोरला नाही, ठाकरेंचं चिन्ह चोरलं नाही. मात्र मित्रांनो, इतिहास काय सांगतोय? महाराष्ट्राचा इतिहास काय सांगतोय? इतिहास सांगतोय की नारायण राणेंसमवेत जेवढे जेवढे आमदार गेले सगळे आमदार पुन्हा परत उद्धव ठाकरेंच्या दिशेने आले होते आणि त्या दृष्टीनं राणेंच्या जवळ एकही आमदार राहिला नव्हता. राणे परिवार आणि राणे कुटुंब एवढेच फक्त ज्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं ते स्वतः राहिले होते. इतर सर्वांनी मात्र पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत, काहींनी काँग्रेसमध्ये, काहींनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. म्हणजे शिवसेनेचा इतिहास असा सांगतोय की मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली त्यांना त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठा त्रास झाला आहे आणि हा त्रास पुढे चालून खूप मोठा होतोय. मित्रांनो, अशाच प्रकारचे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात देखील आगामी काळामध्ये सगळे आमदार त्यांची साथ सोडतील असं संजय राऊत यांनी सर्वात मोठे भाकीत केलं होतं आणि आता त्याच स्वरूपामध्ये राजकारण महाराष्ट्रात घडताना दिसतंय. महाराष्ट्रामध्ये एकाएक आता एक शिंदेगटाची वणवण सुरू झाल्याचं चित्र आहे. त्यांचंच त्यांच्यावरती आता उलटफेर सुरू झाला आहे. भाजप मात्र त्यांच्या विरोधात आता खेळी खेळू लागले आहे. मुंबईत भाजपने एकनाथ शिंदे गटाची दाणादाण उडून टाकल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यातला अंतर्गत वाद आता चव्हाट्यावरती येतोय. शिंदेच्या मंत्र्याला देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपचे ज्येष्ठ नेते आता टार्गेट करू लागले आहेत आणि हे हे मंत्री आता शिंदेंना जाब विचारू लागले आहेत. मित्रांनो, आगामी काळामध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात भांडण होईल आणि पुन्हा शिंदे गटातील बहुतांश आमदार भाजपात प्रवेश करतील. नव्हे तर एक मोठा गट पुन्हा एकदा शिंदे यांना सोडून पुन्हा भाजपात विलीन होतोय काय अशी देखील चर्चा सुरू झाली. मात्र उद्धव ठाकरेंना ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय त्यांनी त्यांचं मात्र राजकारण संपल्यास जमा झालेलं आपण कित्येक वर्षापूर्वी पाहिलंय. मित्रांनो, अशाच प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात घडतंय. आगामी काळामध्ये निवडणुका आल्यात, परंतु भाजपने महाराष्ट्रात स्वबळाचा नारा दिलाय. मुंबई महापालिकेत स्वबळावरती लढून एकशे पन्नास जागा जिंकून आणणार भाजपने सांगितलंय. इथेही शिंदे गटाला त्यांनी खूप मोठी चपराक दिली आहे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या सगळीकडेच भाजपा स्वबळावरती लढणार असं त्यांनी थेट सगळ्या मित्रपक्षांना सांगितलंय. त्यामुळे भाजप आता शिंदे गट अजित पवार यांना बाजूला सारून महाराष्ट्रात स्वबळावरती महाराष्ट्र जिंकण्याचं स्वप्न बघते. त्यामुळे आगामी काळात नेमकं काय होतं बघायला मित्रांनो, उद्धव ठाकरेंची सेना पूर्ण.